नमस्कार. ॲटॉमिक हॅबिट्स हे पुस्तक आपण आज वाचणार आहोत. याआधी आपण प्रकरण तीनपर्यंतचं सगळं वाचलेलं आहे. आज आपण नियम पहिला, सवयीत स्पष्टता आणा, हे चालू करणार आहोत. नियम पहिला याच्यातच चौथं प्रकरणसुद्धा चालू झालेलं आहे. तर आपण चालू करूया प्रकरण चौथं, जो योग्य वाटत नाही असा माणूस. गॅरी क्लाइन या मानसशास्त्रज्ञाने मला एका बाईची गोष्ट सांगितली होती. ती बाई कित्येक वर्ष रुग्णसेविका म्हणून कार्यरत होती. प्राकृतिक अस्वस्थतेमुळे अचानक उद्भवलेले आणीबाणीचे प्रसंग हाताळण्यात कुशल होती. एकदा तिच्या कुटुंबीयांचे स्नेहसंमेलन भरले होते. ती तेथे पोहोचली. नातेवाईकांना भेटली. ती तिच्या सासऱ्यांच्या समोर गेली तेव्हा त्यांच्या चेहऱ्याकडे पाहताच तिच्या प्रदीर्घ अनुभवाने तयार झालेल्या नजरेने ताडले की त्यांची प्रकृती बरी नाही. त्या क्षणी तिला फार गंभीर अशा धोक्याची जाणीव झाली. तुमचा चेहरा काही मला ठीक दिसत नाही, ती म्हणाली. सासऱ्यांना काहीच जाणवत नव्हते. ते विनोदाने म्हणाले, तुझाही चेहरा मला काही आवडलेला नाही. ती गंभीरपणे म्हणाली, नाही नाही, तुम्हाला लगेच हॉस्पिटलमध्ये न्यायला हवे. आणि काही तासातच तिच्या त्या सासऱ्यांचा जीव वाचवण्यासाठी त्यांच्यावर तातडीची शस्त्रक्रिया करावी लागली. तिच्या हट्टाखातर त्यांना हॉस्पिटलमध्ये नेले आणि तपासणीत असे दिसून आले की त्यांच्या एका मोठ्या रक्तवाहिनीतील रक्तप्रवाहात अडथळा निर्माण झाला होता आणि लगेच शस्त्रक्रिया करून तो दूर केला नसता तर त्यांना हृदयाचा जीवघेणा जीवघेणा झटका आला असता. त्यांच्या सुनेने तिचे निरीक्षण कौशल्य वापरले नसते तर तिच्या सासऱ्यांचा जीव गमवावा लागला असता. त्या रुग्णसेविकेला त्यांच्या चेहऱ्यावर काय दिसले? ती इतक्या गंभीर आजाराचे निदान त्यांच्या चेहऱ्याकडे पाहून कसे करू शकली? जेव्हा मोठ्या रक्तवाहिन्यांमध्ये अडथळा निर्माण होतो तेव्हा शरीराची पूर्ण यंत्रणा शरीरातील महत्त्वाच्या अवयवांना रक्तपुरवठा करण्याच्या मागे लागते आणि अशा वेळी त्वचेच्या जवळपासच्या भागातील रक्तपुरवठ्याकडे दुर्लक्ष करते. त्या बाईच्या सासऱ्यांच्या बाबतीतही तसेच झाले होते. त्यांच्या चेहऱ्याला पुरेसा रक्तपुरवठा होत नसल्याने तो निस्तेज, फिकट दिसत होता. अनेक वर्षांच्या निरीक्षणाने व अनुभवाने त्या बाईमध्ये नकळतच तसा अगदी जरासा फरकही लगेच टिपण्याची क्षमता निर्माण झाली होती. नेमके काय झाले होते ते तिला सांगता येत नव्हते. पण काहीतरी बिघडले आहे, चेहरा नेहमीसारखा दिसत नाही हे तिला जाणवले होते. असेच प्रकार इतर क्षेत्रांतही घडतात. लष्करातील तज्ज्ञ विश्लेषक रडारच्या पडद्यावर दिसणारा प्रकाशमान बिंदू हा आपल्या विमानाचा किंवा क्षेपणास्त्राचा निर्देशक आहे की शत्रूचा हे सर्व काही त्यांचा वेग, त्यांची उंची सारखे असले तरी अचूक ओळखू शकतात.
गल्फ वॉरमध्ये अशीच एक घटना घडली. लेफ्टनंट कमांडर मायकेल रायली यांनी यांना रडारवर एका विमानाची खूण दिसली. त्यावरून कोणालाही ते विमान त्यांच्याच युद्धनौकेवरील असावे असे वाटले असते. पण रायली यांना काहीतरी निराळे जाणवले. त्यांनी ते विमान पाडण्याचा आदेश दिला आणि त्यांची युद्धनौका शत्रूच्या विमानाकडून होणार असलेल्या बॉम्बहल्ल्यापासून वाचली. रडारवर दिसलेले विमान शत्रुपक्षाचे होते. त्यांची त्यांनी अचूक निर्णय घेतला होता. पण कसा, या प्रश्नाचे उत्तर त्यांनी त्यांचे वरिष्ठही देऊ शकले नाहीत. संग्रहालयाची निगराणी करणारे जे व्यवस्थापक असतात त्यांच्याजवळही अस्सल मूळ कलाकृती आणि अतिशय बेमालूम रीतीने तयार केलेली त्यांची बनावट प्रतिकृती यातील फरक ओळखण्याची क्षमता विकसित झालेली असते. परंतु त्यांनाही त्यामधील नेमक्या फरकावर बोट ठेवता येत नाही. मेंदूच्या क्ष-किरण चित्रात मेंदूच्या नेमक्या कोणत्या भागात रक्तस्राव होण्याची शक्यता आहे याच्या खुणा जर अगदी स्पष्ट दिसत असत्या तर ते कोणीही सामान्य माणूसही कदाचित सांगू शकेल. पण अनुभवी रेडिओलॉजिस्ट, क्ष-किरणचित्र विद्याविश किरणचित्र विद्याविशारदाची नजर मेंदूचे ते भाग कितीतरी आधीच, त्या खुणा दिसायला लागायच्याही आधीच अचूक शोधू शकते. मला तर एका केशभूषाकार महिलेच्या जगावेगळ्या कौशल्याविषयी माहिती मिळाली आहे. केशभूषा करून घ्यायला आलेल्या बाईच्या केसांच्या केवळ स्पर्शावरून तिला ती बाई गरोदर आहे हे समजायचे. मानवी मेंदू हा ज्योतिषी असतो. तो सभोवतालच्या परिस्थितीचे, त्यातून मिळणाऱ्या माहितीचे सतत निरीक्षण व विश्लेषण करीत असतो. एखादी परिस्थिती त्याला वारंवार अनुभवावी लागते. जसे त्या रुग्णवाहिकेने हृदयाचा झटका येत असल्याचे असलेल्या रुग्णांचे चेहरे वारंवार बघितले होते. लष्करातील तज्ज्ञ विश्लेषकाने रडारवर अनेक क्षेपणास्त्रांच्या खुणा पाहिल्या होत्या की तो तशा परिस्थितीचे विश्लेषण अगदी अचूक आणि वेगाने करू शकतो. त्यातील महत्त्वाची माहिती घेऊन त्यातून मिळणारे संकेत वा सूचना ओळखू लागतो. ती माहिती भविष्यातही योग्य प्रकारे वापरण्याच्या उद्देशाने त्याच्याजवळ नोंदवूनही ठेवतो. सरावाने कोणते संकेत कोणत्या परिणामाचे असतात हेही मेंदूला फारसा विचार न करताही कळू लागते आणि अनुभवांमधून त्याला शिकायला मिळालेले धडेही तो त्याच्या भाषेत साठवून ठेवू लागतो. आपला मेंदू नेमके काय शिकतो आहे हे आपल्याला नीट समजावून सांगता येत नाही. पण ती शिकण्याची प्रक्रिया सतत सुरू असते. ही विशिष्ट परिस्थितीत विशिष्ट संकेत स्वीकारण्याची क्षमता हाच आपल्या सवयींचा पाया असतो. आपला आपल्यालाही अंदाज नसतो इतक्या गोष्टी आपले शरीर आणि आपला मेंदू जराही विचार न करता करू शकतात.
करीत असतात. तुम्ही तुमच्या केसांना वाढायला सांगत नाहीत. हृदयाला रक्ताभिसरण कर, फुफ्फुसांना श्वासोच्छ्वास करा, पोटाला अन्नपचन कर असे सांगत नाही. तरीही तुमचे शरीर त्या सर्व क्रिया आपल्या आपण व्यवस्थितपणे करीत असते. तुम्हाला तुम्ही जेवढे माहीत असता त्यापेक्षा तुम्ही कितीतरी जास्त असता. तुम्हाला भूक लागली आहे हे तुम्हाला कसे समजते? खायची वा जेवायची वेळ झाली आहे याची जाणीव होण्यासाठी कुठेतरी एकदा केक, एखादे बिस्कीट आपल्या नजरेस पडावे लागत नाही. काहीतरी खाण्याची इच्छा, भूक या भावनांवरील नियंत्रण ही क्रिया शरीर व मेंदूकडून आपोआप घडणाऱ्या अनेक गोष्टींपैकी एक असते. शरीर आणि मेंदू यांच्याजवळ निरनिराळे संकेत स्वीकारून त्यानुसार योग्य त्या अवयवांना योग्य त्या क्रिया करण्याची आज्ञा देण्याची एक स्वयंचलित यंत्रणा असते. त्यातून आपल्याला भुकेची जाणीव होते. एकदा खाल्ल्यावर पुन्हा कधी खायचे तेही समजते. शरीराच्या आत व बाहेर काय चालले आहे आणि त्यावरील प्रतिक्रिया काय असली पाहिजे यावर त्या यंत्रणेचे लक्ष असते व नियंत्रणही असते. भुकेसारख्या इच्छा निर्माण करण्याचे श्रेय शरीरातील निरनिराळी रसायने आणि संपर संप्रेरक यांच्याकडे जाते. कधीकधी अवेळी, विनाकारणही तुम्हाला काहीतरी खायची इच्छा होऊ शकते. आपल्या सवयींच्या बाबतीतही ही सर्वात आश्चर्यकारक गोष्ट आहे. आपल्याला अंगी बांधलेल्या सवयीनुसार वर्तन, कृती घडायला आवश्यक असणाऱ्या संकेतांची निराळी जाणीव आपल्याला व्हावी लागत नाही. त्याकडे मुद्दाम लक्षही द्यावे लागत नाही. ती प्रक्रिया आपोआप घडते. सवयींचा हाच तर सर्वात मोठा फायदा असतो आणि त्यामुळेच त्या अत्यंत उपयुक्त असतात. पण याच सवयींच्या गुणधर्मामुळे त्या धोकादायकही ठरू शकतात. एकदा सवयी लागल्या, रुजल्या की मग तुमच्या काही कृती या तुमच्याही नकळत, सगज मनाच्या आदेशाविनाही घडू लागतात. तुमच्या लक्षात येण्याच्या आतच तुम्ही जुन्या, ठरीव साच्यात अडकल्यासारखे अडकल्यासारख्या त्याच त्याच कृती करूनही टाकलेल्या असतात. तुम्ही प्रत्येक वेळी हसताना तोंडावर हात ठेवता. कोणालाही कोणताही प्रश्न विचारण्याची सुरुवात तुम्ही "क्षमा करा" अशी करता. इतर कोणी सांगत असताना तुम्ही मध्येच बोलून त्यांची वाक्ये पूर्ण करता. यांसारख्या तुमच्या बाबतीतल्या कित्येक गोष्टी कोणीतरी तुमच्या मुद्दाम लक्षात आणून दिल्याशिवाय तुम्हाला जाणवतही नाहीत. अशा काही गोष्टी तुम्ही जितक्या जास्त वेळा करीत राहता तितके तुम्ही त्याविषयी अधिक अनभिज्ञ बनत जाता. तुम्ही काय काय करता आणि ते कसे करता हा प्रश्नही तुम्हाला पडेनासा होतो. मी एका मोठ्या दुकानात ग्राहकांकडून बिलांचे पैसे घेणाऱ्या कारकुनाची एक गोष्ट ऐकली होती. त्या दुकानाने ग्राहकांना मोठी खरेदी केल्याबद्दल गिफ्ट कार्ड्स देऊ केली होती. ग्राहकांनी ती कार्ड्स वापरून जास्त खरेदी करून त्या कार्ड्सवरील रक्कम संपवली की ती कार्ड्स स्वाईप केल्यानंतर कात्रीने फाडून टाकायचे. मग फाडून टाकायचे काम त्या कारकुनाकडे सोपवले होते. एक दिवस तो कारकून ओळीने बऱ्याच ग्राहकांची तशी वापरून झालेली गिफ्ट कार्ड्स फाडत गेला. त्याच नादात त्याने पुढच्या एका ग्राहकाचे क्रेडिट कार्ड स्वाईप केले आणि तेही दुकानाने दिलेले गिफ्ट कार्ड आहे असे समजून त्याचेही कात्रीने दोन तुकडे करून टाकले. तो ग्राहक जोरात ओरडला. पण तरीही त्याच्या हातून अनावधानाने स्वयंचलित यंत्रासारखा घडलेला तो प्रकार त्या कारकुनाच्या लक्षातही आला नाही. माझ्या संशोधनादरम्यान मला एक अशी बाई भेटली होती जिने काही वर्षे प्राथमिक शाळेतील शिक्षिकेचे काम केले होते आणि त्यानंतर ती एका मोठ्या ऑफिसमध्ये कामाला लागली होती. तेथे ती वयस्कर लोकांबरोबर काम करीत होती. पण तरीही तिच्या शिक्षिकेच्या भूमिकेतून बाहेर आली नव्हती. ती त्या वयस्कर लोकांनाही शाळेतील लहान विद्यार्थी समजून बाथरूमला जाऊन आल्यावर हात धुतले का असे विचारायची. असाच एक बरीच वर्षे जीवरक्षक म्हणून काम केलेला एक माणूस होता. त्याला कोठेही एखादे लहान मूल पळताना दिसले की अभावितपणे तो ए बाळ, पळू नको, चाल असे ओरडायचा. आपल्या मनात इच्छा निर्माण करून कृती घडवणारे संकेत वा सूचना इतक्या नित्याचे होतात की त्यांचे अस्तित्वही आपल्या दृष्टीआड होते. स्वयंपाकघरातील टेबलावरील रुचकर पदार्थ, कोचाजवळ पडलेला टीव्हीचा रिमोट, खिशातील फोन इत्यादी. या संकेतांना आपले प्रतिसाद इतके ठरून जातात की कृती करण्याची प्रेरणा कुठून, कशी, कधी येते हेही आपल्याला कळत नाही. याच कारणासाठी आपण आपल्या वर्तनातील बदलाची प्रति प्रक्रिया अगदी जाणीवपूर्वक केली पाहिजे. नवीन सवयी परिणामकारक रीतीने आत्मसात करण्यापूर्वी आपण आपल्या रोजच्या सवयींवर पूर्ण ताबा मिळवलेला असला पाहिजे. ही कृती वाटते तितकी सोपी व साधी नाही. कारण एकदा सवयींची मुळे भरपूर खालपर्यंत पोहोचलेली असली की त्या आपल्या आयुष्याचाच एक अविभाज्य भाग बनून गेलेल्या असतात. आपोआप आपल्याकडून त्यांच्यानुसार वर्तन घडवून घेत असतात. सवयींवरील मनाचे नियंत्रणच नाहीसे झाले तर त्यात सुधारणा होणे अपेक्षितच नसते. कार्ल युंग या मानसशास्त्रज्ञाने म्हटले आहे, जोवर तुम्ही जाणिवेच्या पलीकडच्या गोष्टींना जाणिवेच्या कक्षेत आणत नाहीत तोवर त्या गोष्टी तुमच्या आयुष्याची दिशा ठरवत राहतात आणि तुम्ही त्यांना नशीब म्हणत राहता. लेखकांनी सवयींचे गुणपत्रक खाली दिलेले आहे, ते आपण वाचूयात. जपानमधील रेल्वे ही जगातील सर्वात उत्तम रेल्वे समजली जाते. तुम्ही जर कधी टोकियोमधील रेल्वेत चढलात तर रेल्वे कंडक्टर्सची एक वैशिष्ट्यपूर्ण सवय तुमच्या लक्षात राहील. रेल्वे धावत असताना हे कंडक्टर्स निरनिराळ्या वस्तूंकडे निर्देश करून तोंडाने काही माहिती देतात, काही आज्ञाही देतात. गाडी जेव्हा एखाद्या सिग्नलच्या जवळ पोहोचते तेव्हा ते त्याच्याकडे हात दाखवून तोंडाने सिग्नल हिरवा आहे असे म्हणतात. रेल्वे स्टेशनमध्ये शिरताना आणि स्टेशनमधून बाहेर पडताना ते वेगमापकाकडे बोट दाखवून गाडीचा वेग नेमका किती आहे हे ते सांगतात.
गाडी सुटाय सुटायची वेळ झाली की ते वेळापत्रकाकडे निर्देश करून वेळ सांगतात. हे गाडीतले झाले. खाली प्लॅटफॉर्मवरही अन्य रेल्वे कर्मचारी तशाच प्रकारची माहिती देत असतात. रेल्वे निघायची वेळ झाली की ते प्लॅटफॉर्मच्या, रेल्वेच्या बाजूच्या कडेकडे या टोकापासून त्या टोकापर्यंत नजर फिरवून नंतर हाताने निर्देश करून ऑल क्लिअर, कोणीही मध्ये नाही, धोका नाही असे जोरात ओरडून जाहीर करतात. अशा रीतीने प्रत्येक गोष्ट सहज स्पष्टपणे दाखवली जाते आणि त्यासंबंधीची माहिती मोठ्या आवाजात सांगितली जाते. निर्देश आणि पुकारा ही सुरक्षा यंत्रणा चुका कमी करण्यासाठी, त्या पूर्णपणे टाळण्यासाठी तयार केलेली आहे. असे हात करून दाखवणे, ओरडून सर्व काही व्यवस्थित, सुरक्षित असल्याची घोषणा करून जाहीर करणे वेडेपणाचे वाट वाटेलही कदाचित. पण ती पद्धती अविश्वसनीयरित्या परिणामकारक सिद्ध झालेली आहे. या यंत्रणेमुळे चुका पंच्याऐंशी टक्क्यांनी आणि अपघात तीस टक्क्यांनी कमी झाले. न्यूयॉर्कमधील एम टी ए या भुयारी रेल्वेसेवेच्या व्यवस्थापनाने जपानच्या यंत्रणेतील फक्त निर्देश पद्धती स्वीकारलेली असून पहिल्या दोन वर्षांतच तिने चुकीच्या बर्थिंगचे परिणाम प्रमाण सत्तावन्न टक्क्यांनी कमी केले आहे. निर्देश आणि पुकारा ही सुरक्षा यंत्रणा इतकी परिणामकारक, इतकी प्रभावी सिद्ध झाली आहे याचे कारण त्यात प्रत्येक ठर प्रत्येक ठरलेल्या गोष्टींना, मुरलेल्या सवयींना दृश्यरूप देऊन त्यांना आवाज पुरवून जिवंत जाणिवेच्या पातळीवर आणले गेले आहे. कंडक्टर्सना त्यांचे डोळे, हात, कान आणि तोंडाचाही वापर करणे सक्तीचे केले गेले. त्यामुळे काहीही गैर, वाईट, धोकादायक घडण्याच्या आधी ते त्यांच्या लक्षात येते. माझी पत्नीही काहीशी अशीच पद्धत वापरते. जेव्हा जेव्हा आम्ही प्रवासासाठी, सहलीसाठी घराबाहेर पडणार असतो तेव्हा तेव्हा ती तिच्याबरोबर घ्यायच्या वस्तूंची यादी जोरात वाचत वाचत त्या वस्तू बॅगेत, पर्समध्ये भरते. किल्ल्या घेतल्या, पैशांचे पाकीट घेतले, चष्मा घेतला आणि शेवटी माझा हात धरून नवराही घेतला असे म्हणूनच मग ती बाहेर पडते. आपले वर्तन जितके अधिक सहजपणे होते, सवयीनुसार आपल्यालाही नकळत घडते, तितका आपण त्याविषयी विचारही कमी कमी करू लागतो. विचार करेनासेच होतो. हजारो वेळा केल्या गेलेल्या त्याच त्याच गोष्टींकडे आपण दुर्लक्ष करू लागतो. पुढल्या वेळीही सगळे असेच घडणार असे आपण गृहीत धरून चालतो. त्या गोष्टी इतक्या खोलवर रुजलेल्या असतात की त्या बरोबर आहेत की नाही, योग्य आहेत की नाही असा प्रश्न आपण स्वतःला कधी विचारतच नाही. आपल्या बोलण्या चालण्यातील, आपल्या कामातील कित्येक दोष, चुका, उणिवा, आपली अकार्यक्षमता यांचे मूळ आपल्या अंगात मुरलेल्या आणि आपोआप घडणाऱ्या, दुर्लक्षित राहणाऱ्या सवयी व वर्तनामध्ये असते.
सवयीत जाणीवपूर्ण जाणीवपूर्वक बदल घडवून आणताना आपल्या मूळच्या सवयी, त्यानुसार होत असलेले आपले वर्तन याविषयी आपण सजग असणे अत्यंत जरुरीचे असते. त्यातून वाईट सवयींचे परिणाम आपल्या नकळत आपले कसे नुकसान करतात हे समजण्यास मदत होते. जपानमधल्या रेल्वेच्या कंडक्टरसारखा आपण आपल्या वैयक्तिक आयुष्यातही निर्देश आणि पुकारा या पद्धतीचा वापर केला पाहिजे. स्वतःच्या सवयी, त्यानुसार होणारे वर्तन याबद्दल आपली सजगता, आपली समज वाढवण्यासाठी सवयींचे गुणपत्रक ही एक संकल्पना फार उपयुक्त ठरते आणि तिचा उगम या निर्देश व पुकारा या पद्धतीमधून होतो. तुमच्या सवयींचे गुणपत्रक तयार करण्यासाठी प्रथम तुमच्या यादी सवयींची यादी तयार करा. यादीची सुरुवात काहीशी अशी करता येईल. सकाळी उठणे, दात घासणे, घड्याळाचा गजर बंद करणे, फोन तपासून पाहणे, बाथरूममध्ये जाणे, वजन काट्यावर उभे राहून वजन तपासणे, अंघोळ करणे, दातांच्या फटी स्वच्छ करणे, सुगंधी द्रव्यांचा फवारा मारून घेणे, टॉवेल वाळत टाकणे, कपडे चढवणे, चहा करून घेणे इत्यादी यादी. अशा पद्धतीने एकदा सवयींची यादी तयार झाली की मग प्रत्येक सवयीविषयी स्वतःला प्रश्न विचारा. ही सवय चांगली आहे की वाईट? की दोन्हीही नाही, केवळ एक गरज आहे? चांगल्या सवयीसमोर अधिक आणि वाईट समोर वै वाईट सवयीसमोर वजा आणि गरज म्हणून लागलेल्या सवयीसमोर बरोबर हे चिन्ह लिहा. उदाहरणार्थ वरील सवयींची यादी चिन्हांसकट कशी तयार करता येईल? सकाळी उठणे याचं चिन्ह आहे बरोबर. दात घासणे याचं चिन्ह आहे अधिक. घड्याळाचा गजर बंद करणे याचं चिन्ह आहे बरोबर. फोन तपासून पाहणे याचं चिन्ह आहे वजा. दातांच्या फटी स्वच्छ करणे याचं चिन्ह आहे अधिक. सुगंधी द्रव्यांचा फवारा मारून घेणे याचं चिन्ह आहे अधिक. बाथरूममध्ये जाणे याचं चिन्ह आहे बरोबर. टॉवेल वाळत टाकणे याचं चिन्ह बरोबर. अंघोळ करणे याचं चिन्ह अधिक. चहा करून घेणे याचं चिन्ह अधिक. कपडे चढवणे याचं चिन्ह बरोबर. वजन काट्यावर उभे राहून वजन तपासणे याचं चिन्ह आहे अधिक. तुमच्या सवयींचे तुम्ही जे वर्गीकरण करता ते तुमची एकंदर परिस्थिती, तुमची जीवनशैली, तुमची उद्दिष्टे या सर्वांवर अवलंबून असते. एखाद्याने जर वजन कमी करण्याचा निश्चय केला असेल तर त्याने सकाळी शेंगदाणे मिसळलेले लोणी लावलेला कणकेचा पाव खाणे हे निश्चितच वाईट सवय ठरेल. पण तीच सवय ज्याने शरीराची जाडी आणि वजन वाढवायचे ठरवले असले तर त्याच्यासाठी चांगली, उपयुक्त ठरेल. तुम्ही काय उद्दिष्टे समोर ठेवली आहेत, तुम्ही तुमचे इष्टस्थळ इष्टस्थळ कोणते ठरवले आहे त्यावर हे सगळे अवलंबून असते. तुमच्या सवयींचे जर वर दाखवल्याप्रमाणे वर्गीकरण करणे आणखी एका कारणाने जरा गुंतागुंतीचे होते. चांगल्या आणि वाईट या उपाध्या काहीशा सदोष, अपुऱ्या आहेत. सवयींमध्ये चांगले वाईट असे काही नसते. त्या परिणामकारक, प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने परिणामकारक असतात. सगळ्याच सवयींचा काही ना काही तरी उपयोग असतोच. अगदी वाईट सवयींचासुद्धा. म्हणून तर आपण त्यांचा वारंवार वापर करतो. आत्ता आपण जो अभ्यास करत आहोत त्यात सवयींच्या वर्गीकरणासाठी त्यांची दीर्घकालीन उपयुक्तता किंवा लाभ हा निकष लावू या. सर्वसाधारणपणे चांगल्या सवयी या निकषाला उतरतील, वाईट सवयी उतरणार नाहीत. सिगारेट ओढणे या सवयीने मनावरील ताण तात्पुरता हलका होतो. परंतु जरा दूरदृष्टीने विचार केला तर ती सवय तुमच्या प्रकृतीवर दीर्घकालीन दुष्परिणाम करणारीच आहे हे लक्षात येते. सवयींचे गुणमापन, मूल्यमा मूल्यमापन कसे करायचे याबद्दल अजूनही तुमच्या मनात गोंधळ असेल तर तो घालवायला मी तुम्हाला स्वतःला विचारण्यासाठी प्रश्न देतो. मला माझे व्यक्तित्व जसे घडायला हवे आहे ते तसे घडायला, मला जशी व्यक्ती बनायचे आहे तसे बनण्यात त्यात ही सवय उपयुक्त ठरेल का? मला जगात, समाजात माझी जी ओळख निर्माण करायची आहे तिच्या बाजूने ही सवय मदत देईल का तिच्या विरुद्ध होईल? ज्या सवयी तुमच्या उद्दिष्टांना पूरक ठरतात त्या साधारणपणे चांगल्या असतात. ज्या विरोधात असतात त्या साधारणपणे वाईट असतात. सवयींचे गुणपत्रक तयार केल्याबरोबर लगेच सवयींमध्ये काही बदल करण्याची घाई करू नका. प्राप्त परिस्थितीचा आढावा घेणे एवढाच त्या गुणपत्रकाचा प्राथमिक हेतू आहे. तुमचे विचार आणि कृती यांचे केवळ निरीक्षण करा. त्यावर काही टीकाही करू नका. त्यांना न्यायाच्या तराजूत तोलूही नका. अपयशाला दोष देऊ नका. यशाचे कौतुक वा स्तुती करू नका. तुम्ही जर सकाळी उठल्यावर एक मोठे चॉकलेट खात असाल तर ते मान्य करा, पण त्याकडे तुम्ही नाही तर दुसरेच कोणतेही चॉकलेट खात नाही या दृष्टीने अलिप्तपणे पहा. अगदी वा, काय मस्त वाटत असेल त्यांना असेही म्हणा. तुम्ही खाण्याचा सपाटाच लावत असाल तरीही एवढेच समजा की तुमच्या जरुरीपेक्षा फारच जास्त, अतिच कॅलरीज खात आहात. तुम्ही जर सतत संगणकाला चिटकलेले राहत असाल, त्याच्या पडद्यावर नजर लावून बसून वेळ वाया घालवीत असाल तर हे लक्षात घ्या की तुम्ही तुमचे आयुष्य तुम्हाला खरेतर जसे घालवायला नको आहे तसे घालवत आहात. वाईट सवयींपासून सुटका मिळवायच्या वाटेवरचे पहिले पाऊल आहे त्यांच्या सतत मागावर राहणे. तुम्हाला जर जास्त मदतीची गरज भासली तर निर्देश व पुकारा या पद्धतीचा वापर करून पाहू शकता. तुम्ही जी कृती करायचा विचार करीत असाल तिचा आणि तिच्या परिणामांचा मोठ्या आवाजात पुकार करा. समजा तुम्ही तुमच्या आरोग्याला हानिकारक असे अन्नपदार्थ खायची सवय सोडायच्या प्रयत्नात असाल आणि तेव्हाच तुम्ही समोरचे बिस्कीट हाताने उचलत असाल तर स्वतःला तार स्वरात बजवा, मला हे बिस्कीट खायचा मोह होतो आहे, पण ते मी खायला नको आहे. ते खाल्ल्याने माझे वजन वाढणार आहे, माझ्या प्रकृतीची हानी होणार आहे. वाईट सवयींबद्दलची अशी घोषणा ऐकून तुमच्या ऐकून त्यांच्या दुष्परिणामांची सत्यता अधिक प्रतीत होते. कृतीला वजन प्राप्त होते. तुम्हाला ती गर्जना त्या सवयीच्या जुन्या वाटेला पुन्हा फिरकण्याचा मूर्खपणा करू देत नाही. तुमच्या करायच्या कामाची यादी लक्षात ठेवायलाही अशा उच्चाराचा उपयोग करा. मला उद्या जेवणानंतर पोस्ट ऑफिसमध्ये जायचे आहे. असे मोठ्याने जाहीर करण्यामुळे तुम्ही ते काम कराल याची निश्चिती वाढते. कृतीची गरज, अनिवार्यता तुम्हीच तुमच्या तोंडाने मान्य करता. यामुळेच फार मोठा फरक पडतो. अशा मान्यतेनेच, त्याच्या आवश्यकतेच्या उघड जाणिवेनेच.